जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा काल म्हणजे व्हिडिओ टाकायला टाइमच नाही भेटला, त्याच्यामुळे म्हणलं आज व्हिडिओ बनवू. तर बघा आता लगेच लागलेले स्वयंपाकाला,
काल जरा थोडीशी गडबड होती, त्याच्यामुळे काल खरं तर व्हिडिओ पडलाच नाही आमच्याकडून आणि काढला पण नाही गेला. तर म्हणलं चला आज मस्त असा छोटासा ब्लॉग बनवूया. आणि सकाळपासूनच चाललेलं होतं आमचं व्हिडिओ बनवण्याचं, पण तरी पण नाही जमलं. कविताच्या मागं चाललेलं होतं आज पाणी भरायचं तिचं. किती का झालं पाणी भरून?
थोडंच राहिलं आता.
हा का, काय ते रोप बी पाण्यावर आलत नाही.
हा हा तर बघा आज आता मस्तपैकी अशी आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे.
आज आम्ही अलग म्हणजे थोडीशी रेसिपी बनवणार आहे. तर आज आम्ही चमचमीत अशी आपली छान लागणारी पुरी भाजी बनवणार आहे की नाही.
हा तर बघा आता लगेच आपल्याला बटाट्याच्या भाजीला सुरुवात करायची आहे. तर बघा आज बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे बटाटे कुकर मध्ये टाकलेले आहे उकडायला आणि कांदा टमाटर ते सगळं कापून घ्यायचं एकदम बारीक.
बटाटे तोवर उकडून तोपर्यंत आपण बाकीचं हे करून बनवून घेऊ ना.
हा ना,
वाटाण्याच्या शेंगा टाकणार आहे आपण त्या भाजीमध्ये आणि याच्यासोबत मस्त अशी आपल्याला गरमागरम पुरी बनायची आहे की नाही.
हा
तर आपल्याला जी भाजी बनवायची आहे त्याच्यासाठी आपल्याला बटाटे ते सगळं जेवढ्या वस्तू लागत तेवढ्या सगळ्या हे करून घेतल्या. बघा वाटाण्या शेंगा कविता सोलून घेऊ राहिली आणि मी एकदम बारीक असा कांदा कापून घेणार आहे. म्हणजे जेवढा बारीक कांदा कापला तेवढा म्हणजे त्याच्यामध्ये चांगला लागतो आणि चांगला लवकर भाजला जातो सगळ्यात मेन. वल्ल खोबरे काय कविता?
हा ना,
तर तेल पण गरम झाले आणि आपल्याला जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. बघा जिरे मस्त लाल हे झाले. तर जो आपण बारीक कापलेला कांदा आहे का तो आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचा आणि मस्त लाल परतुस्तवर चांगला लाल झाला पाहिजे असा परतून द्यायचा. शिजले का ग बटाटे?
शिजले ना.
एकदम बारीक खापा करून टाकलेत काय तू?
हा बारीकच टाकले ते.
हा मग पटकन शिजले बाय.
हम्म एक साईडला टाकायला लागले साईड.
हा ना, काहीतरी ताट घे.
हे कांदा ते टाकलं का परतायला?
हा हे काय कांदा टाकला टाकले ना फोडणीला.
जिरे मोहरी फोडणीला.
एकदम बारीक जर कापून टाकली पटकन शिजत आहे नाही.
हा एकाच शिट्टीमध्ये शिजले.
एक शिट्टी मध्ये शिजले असं लगेच.
तर बघा एका ताटामध्ये खोबऱ्याचं किस किसून घेतलेला होता. तर आता आपल्याला ते परतायला टाकायचा आहे आणि कांद्यामध्ये चांगला लाल परतून घ्यायचा.
त्याच्यात काही त्याला टमाटर टाकून दे.
हा, एकदम टमाटर पण एकदम बारीक कापून घेतलेलं होतं, तर टमाटर पण चांगलं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये.
जाळ लय झाला काय का?
हा ना.
आते आते
तर कांदा आणि ते पण चांगलं परतून घेतलं. तर मसाले पण काढून घेतलेले आहे बघा. तर कांदा लसूण मसाला, लाल तिखट पावडर आणि थोडासा किचन किंग मसाला घेतलेला आहे बघा.
थोडी हळद टाकली त्यात कविता.
हा हा तसं
त्याच्यानंतर आहे ना आपल्याला जे कढीपत्ता आणि कोथिंबीर आपण हे करून घेतले ते टाकून घ्यायची त्याच्यात.
ते गरम पाणी ना.
हा
तर बघा सगळे मसाले पण एकदम चांगले परतून घेतलेले आहे. तर आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय. गरम झालं तरी पाणी.
हा पाणी गरम करून आणलं ना,
तर आता आपल्याला बटाट्याची भाजीसाठी गरमच पाणी वापरायचंय बघा.
थोडस गरम पाणी टाकून द्यायचं आपल्याला वाटाणे ते शिजून घ्यायसाठी. तर बटाटे उकडून घेतलेले होते, तर बटाटे चांगले असे स्मॅश करून घ्यायचे. आता आपल्याकडे तर काही स्मॅशर नाहीये, त्याच्यामुळे मी आता हातानेच असे हे करून घेऊ राहिले पहा. आणि त्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे टाकून द्यायचे त्याच्यात.
तर बघा आता आपले वाटाणे ते पण शिजलेले असतात आणि आपण बटाट्याचे एकदम बारीक बारीक फोडी करून घेतलेला आहे ना, तर ते बटाटे ते आता आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे.
बरोबर मिक्स करून घट्टच भारी लागती.
पुरी भाजीसोबत थोडीशी घट्टच भाजी लागत.
तर सगळं आपण बटाटे ते मिक्स करून घेतले आणि आपल्याला जर थोडासा म्हणजे वाटलं ना घट्ट भाजी उराली तर थोडंसं गरम पाणी करून टाकायचं नंतरून, म्हणजे मग मस्त आपली भाजी तयार होईल मग. आणि त्याला चांगली अशी उकळी येऊन द्यायची. आता मीठ टाकलं नाही कविता?
हा.
बघा आता आपली भाजी पण उकळायला टाकलेली आहे आणि उकळी येऊस तर आहे ना तर आपल्याला पुरीचं पीठ मळून घ्यायचंय. तर मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं तेल पण टाकून घ्यायचं.
त्यानंतर कसं नरम येते पुरी मस्त. तर आपण पिठामध्ये जर तेल टाकलं तर पुरी एकदम नरम येते आपली. तर बघा कविता चाललेले आता तेल सगळीकडे मिक्स होईन असं. मीठ टाकलं ना ते.
हा.
तर बघा आपल्या भाजीला मस्त अशी उकळी आली आहे आणि आपली भाजी मस्त अशी तयार झाली बघा. आणि आता पुरी झाली की लगे मस्त गरमागरम चमचमीत पुरी भाजी आपल्याला खायसाठी तयार झालेली आहे. तर आपली भाजी पण झाली आणि आपल्याला आता लगेच पुऱ्या बनवून घ्यायच्या.
तर बघा कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला पुरी लाटून घ्यायची. पीठ भरपूर नरम झालं ना ते?
हा नरम झाला मस्त. याच्यावर थोडं तेल टाक. तेल तापलं का गं?
नाही अजून थोडं बाकी.
तर आपल्याला बघा तेल गरम होस तर मी आता आहे ना अशा पुड्या लाटून ठेवते, म्हणजे मग तेल गरम झालं ना मग पटपट सोडले जाते ना एक नाही.
हा, आणि कसं म्हणजे थोडेसे जर लाटून ठेवले ना मग तेल गरम झाल्याच्या नंतर पटापट तळून घेते त्या.
टाक बरं तेल. तापलं ना?
हे बघा आता आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे.
हा.
तर बघा आपली पुरी पीठ एकदम नरम झाल्यामुळे किती मस्त अशी फुगलेली आहे. तर पुरीचा कलर पण बघा. तर सगळ्या आपल्याला पुरी अशीच तळून घ्यायची आहे.
दोन दोन सोडीत ते मग पटपट होईल.
हा, दो दोन दोन सोड. धर. पलटी कर त्याला.
हा, हे बघा किती मस्त फुगू राहिले आपल्या पुढे.
हम्म, नरम झालं ना पीठ?
नरम झालं, पाच मिनिटं भिजून पण दिलं ना.
हा, पुरी भाजीचा बेत आपण लय दिवसा केलाच नव्हता आहे ना?
लई दिवसापासून केलाच नव्हता.
तेच ना मग.
बाहेर ना
हा, बाहेर.
मध्येच करीत.
हा ना मग. मागच्या घरात बस. शंभू बाईच जेवायला.
काहीच काही
तर बघा मस्त सगळेजण बसले जेवायला आणि आज पुरी भाजीचा बेत आहे आपला. शंभू आणि आबा पण बसले. चाल तुम्ही पण
कस काय पुरी भाजी?
खाऊन तर पान मग कळन ना.
भारी झाली ना, एकदम मस्त आले.
चांगली झाली का? तुम्हाला बी ताट वाढून ठेवलं चालेल बा.
रोज संध्या
शिव दादा खाली पाहिजे ना पिल्लू. <laughs> शिव तुला नाही खायची पुरी भाजी? शंभू काय झाली भाजी? काय झाली रे?
काय झाले?
भारी.
काय झालं ना?
घे खाऊन आवर. सोनपापडी कुठे गेली? बाहेर रे. तुम्हाला पुरी घ्या आबा.
गेलो.
तर या सगळेजण मस्त पुरी भाजी खायला. जा सोनपापडी बोलून जा जेवायला.